संस्थापक स्वर्गीय प्रेमराजभाऊ दौलतराव शेळके यांचे आठवे पुण्यस्मरण सोहळा. स्वर्गीय श्री प्रेमराजजी दौलतराव शेळके यांचे आठवे पुण्यस्मरण निमित्त आयोजित कार्यक्रम माननीय श्री डॉक्टर रणजित विठ्ठलराव पाटील यांच्या उपस्थितीमध्ये पुण्यस्मरण सोहळा पार पडला. रविवार दिनांक 15 सप्टेंबर 2025ला शैक्षणिक क्षेत्रात अतुलनीय कार्यकर्त्यांना सांस्कृतिक आणि सामाजिक जीवनाला नवीन वळण देणारे आपणा सर्वांचे सहजचे संस्थापक शिक्षण महर्षी स्वर्गीय श्री प्रेमराज दौलतराव शेळके यांचे सातवे पुण्यस्मरण सोहळा स्वर्गीय दौलतराव भगवानजी शेळके हायस्कूल, लिंगा येथे साजरा करण्यात आला. तसेच स्वर्गीय श्री प्रेमराज दौलतराव शेळके यांच्या आठवे स्मृतिदिनानिमित्त व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले व तसेच माजी शिक्षकेतर कर्मचारी यांचा गुणगौरव व सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला कार्यक्रमाध्यक्ष माननीय श्री डॉक्टर रणजित विठ्ठलराव पाटील, माजी गृह राज्यमंत्री तथा पालकमंत्री अकोला हे कार्यक्रमाला उपस्थित होते. उद्घाटक माननीय खासदार श्री अमरराव काळे, खासदार, वर्धा लोकसभा मतदारसंघ. विशेष अतिथी माननीय श्री याज्ञवल्क्य श्रीकांत जिचकार, माननीय श्री देवेंद्र महादेवराव भुयार, माजी आमदार. प्रमुख अतिथी अर्जुनजी ठोसरे, ठाणेदार पोलीस स्टेशन, दिलीपराव बुरंगे, विस्तार अधिकारी वरुड, जयप्रकाश टोंगसे गुरुजी, माजी मुख्याध्यापक, माननीय श्री प्रवीणराव बालपांडे, माननीय श्री मनोहर मदनकर, अरुणराव बांदरे मुख्याध्यापक, नितीन ठाकरे मुख्याध्यापक, रोमहर्षल काळे, ज्ञानेश्वरराव बालपांडे, शिवाजीराव शेळके, अरुणराव काकडे सर हे प्रमुख पाहुणे उपस्थित होते. आदिवासी विकास शिक्षण संस्थेचे पदाधिकारी माननीय अध्यक्ष सौ इंदिराताई मदनकर, उपाध्यक्ष श्रीमती निर्मलाताई शेळके, कार्याध्यक्ष श्री निळकंठराव शेळके, सचिव श्री देवेंद्रभाऊ शेळके, सदस्य व मुख्याध्यापक श्री रवींद्रभाऊ शेळके, सदस्य श्री युगलभाऊ शेळके यांनी कार्यक्रमाला येऊन शोभा वाढवली. प्रास्ताविक शाळेच्या मुख्याध्यापिका सौ माधुरीताई बादरे यांनी केले. संचालन मुख्याध्यापक श्री श्यामभाऊ गावंडे यांनी केले. आभार प्रदर्शन शाळेचे शिक्षक उमेश कुबडे सर यांनी केले. यावेळी कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन शाळेचे मुख्याध्यापक रवींद्र शेळके, शाळेचे मुख्याध्यापिका माधुरी बांद्रे, शिक्षक उमेश कुबडे sir, Sanjay Gaikwad sir, Prabhakar Shelke sir, Sonali Khond madam, Neeta Wankhede madam, Ashwin Kumar Dawande sir, Sakshi madam, Kalmegh sir, Sulochana Phuse madam, शिक्षकेतर कर्मचारी विश्वेश्वर ढोमणे, ज्ञानेश्वर डोईजोड, सुखदेव ढबाले, गणेश गाजम, लीलाबाई शेळके यांनी केले व सर्व ग्रामवासी उपस्थित होते.